विकासाच्या महामार्गावर धावायचे असेल तर मोदी आणि भाजपाशिवाय पर्याय नाही, चित्रा वाघ. लातूरातील महिला मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद. लातूर प्रतिनिधी. सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास या त्रिसूत्रीवर नरेंद्र मोदी देशाचा विकास करीत आहे. विकसित भारतासाठी जनतेचा विश्वास मोदींनी संपादित केला आहे. देशाला विकासाच्या महामार्गावर धावायचे असेल तर नरेंद्र मोदी आणि भाजपाशिवाय पर्याय नाही, असे स्पष्ट मत भाजपाच्या महिला मोर्चा प्रदेशाध्यक्षा सौ चित्राताई वाघ यांनी व्यक्त केले. लातूर लोकसभा मतदारसंघातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, मनसे, रासप, महायुतीचे खासदार महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ लातूर शहर भाजपा महिला मोर्चाच्या वतीने प्रदेशाध्यक्षा सौ चित्राताई वाघ व खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रमुख उपस्थितीत गिरवलकर मंगल कार्यालय येथे महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास संबोधित करताना चित्राताई वाघ बोलत होत्या. यावेळी डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, महिला मोर्चा शहराध्यक्षा सौ रागिणीताई यादव, सौ मीनाताई भोसले, सौ प्रतिभाताई पाटील कव्हेकर, सौ शोभाताई पाटील, सौ कोमलताई वायचळकर, सौ ज्योतिताई आवस्कर, सौ रेखाताई हाके, सौ संध्याताई राजपूत, सौ कल्पनाताई वाब बावगे, सौ प्रणिताताई सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना चित्राताई म्हणाल्या की नरेंद्र मोदींच्या विकसित भारत संकल्पनेला बळ देण्यासाठी आपण आपल्या परिवारासह खंबीरपणे भाजपाला मतदान केले पाहिजे. महिलांच्या सशक्तीकरणासाठी भाजपा सरकारच्या काळात विविध योजना राबवल्या गेल्या आहेत. महिलांना स्वावलंबी करण्यासाठी मोदी सरकार कटिबद्ध आहे. देशाच्या विकासाची गती कायम ठेवायची असेल आणि विकसित भारताचे स्वप्न करावयाचे असेल तर पुन्हा एकदा देशात मोदी सरकार येणे आवश्यक आहे. यामुळे या निवडणुकीत खासदार सुधाकर शृंगारे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन मोदींच्या विकसित भारत संकल्पनेला सर्व महिलांनी पाठबळ द्यावे. दिनांक सात मे रोजी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून खासदार शृंगारे यांना प्रचंड मतांनी विजयी करून पुन्हा एकदा आपल्या सेवेची संधी द्यावी, असे आवाहन चित्राताई वाघ यांनी यावेळी केले. या महिला मेळाव्यास पक्षातील सर्व महिला पदाधिकारी, माजी नगरसेविका, युवती व शहरातील माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रगतीची आस असणारेच आमच्या सोबत, विरोधकांकडून भाजपावर पक्षफोडीची टीका होते. जे आमच्या सोबत आले त्यांनी त्यांना आम्ही बळजबरीने किंवा कडेवर उचलून आणले नाही. नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत संकल्पनेला बळ देण्यासाठी व भारताचा विकास नरेंद्र मोदी आणि भाजपाच करू शकतो यावर विश्वास ठेवून प्रगतीची आस असणारेच भाजपासोबत जोडले गेले आहेत, असे परखड मत भाजपा महिला मोर्चा प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ यांनी व्यक्त केले. विरोधकांकडे कोणतेही मुद्दे नसल्यामुळे संविधान बदलाच्या, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न व पक्ष फोडल्याचा अपप्रचार करून बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न सातत्याने करण्यात येत असल्याचं देखील त्या म्हणाल्या.